डॉक्टर कानडे हॉस्पिटल आयोजित महिलांसाठी मोफत महिला आरोग्य तपासणी शिबिर. अनियमित मासिक पाळी, अंग बाहेर पडणे, गर्भाशयाच्या समस्यांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिर मर्यादित कालावधी व रुग्णांसाठी होत आहे. गर्भाशयाचे तसेच इतर आजारांपासून मुक्तता मिळवा, ती पण अगदी मोफत. तर वाट कसली बघताय? डॉक्टर कानडे हॉस्पिटल राहाता येथे भेट द्या. नाव नोंदणी व अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा. नियम व अटी लागू. संपर्क क्रमांक चौऱ्याण्णव वीस त्रेसष्ट सदुसष्ट छत्तीस तसेच ब्याऐंशी शून्य आठ बेचाळीस तेहतीस चोवीस. आमचा पत्ता आहे नगर मनमाड रोड, ग्रामीण रुग्णालय शेजारी, तालुका राहाता, जिल्हा अहमदनगर. डॉक्टर कानडे हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपी व लेझर मुळव्याध सेंटर.
राहता शहरातील नगर परिषदेच्या पिण्याच्या पाण्याचे साठवण तलावाने तळ गाठल्याने नागरिकांच्या पिण्याची पाण्याची समस्या गंभीर होत चालली होती. पाच टक्के पाणीसाठा शिल्लक राहिल्याने नागरिकांना दहा दिवसाला पाणी सोडण्यात येणार होते. हे सर्व माजी नगराध्यक्ष कैलास सदाफळ यांच्या लक्षात येताच कैलास सदाफळ यांनी महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्यासमोर पाण्याची सर्व समस्या सांगितली. तसेच तळ्यात तीन ते चार दिवसांनी पाणी सोडणार आहे, ते पाणी उद्या सोडावे अशी विनंती केली असता महसूल मंत्री यांनी तात्काळ जलसंधारण खात्याला राहत्यातील तलावाला पाणी सोडण्याचे आदेश दिले आणि आज दुपारी एक वाजता तळ्यात पाणी सोडण्यात आले. त्यामुळे माजी नगराध्यक्ष यांनी विखे पाटील यांचे आभार मानले. दहा वर्षापूर्वी राहतेकरांवर असेच दुष्काळाचे सावट उभारले होते. त्यावेळी कैलास सदाफळ हेच राहतेकरांसाठी जलदूत बनले होते. कैलास सदाफळ यांनी आपले स्वतःचे दोन पाण्याचे बोर राहतेकरांसाठी देऊन टाकून राहतेकरांची ताण भागवली होती आणि आज पुन्हा राहतेकरांसाठी कैलास सदाफळ धावून आले आणि पाण्याचा प्रश्न मिटवला. त्यामुळे आता राहतेकरांना पाण्याचा तुटवड्यासंदर्भात जो काही प्रश्न पडला होता तो कैलास सदाफळ यांनी दूर केला. गेल्या काही दिवसापासून राहतेकरांना पाण्यापासून वंचित ठेवणार, पाण्याची वणवण या ठिकाणी भासत होती, मात्र आता पाणी सोडण्यात आलंय, पाण्याची ताण या राहतेकरांची भागवली गेली आहे. काय सांगा?
गेल्या आठ दिवसापासून राहता नगरपालिकेचं जे साठवण तलाव होतं, त्यावेळेस मी नगराध्यक्ष असताना आणि पवारसाहेब शिवा असताना गावाच्या पाण्याचा प्रश्न हा कायमस्वरूपी सुटावा म्हणून तत्कालीन असलेले माझ्याबरोबर असलेले नगरसेवक, तत्कालीन काम करणारे सर्व अधिकारी, नगरपालिका, आम्ही एक काही अधिकाऱ्यांनी आमच्या असं लक्षात आणून दिलं की आपण जी गावतळ्याची गावची जी विहीर आहे इथं जर आपण एक तळं जर खोदलं तर त्या तळ्यातून पाणी विहिरीत पर्क्युलेशन होईल आणि विहिरीमधून ते पाणी आपल्याला फिल्टर हाऊसला जाऊन ते पाणी आपल्याला गावाला पुरवता येईल. या उद्देशाने मी नगराध्यक्ष असताना या ठिकाणी हे मोफत तळं या ठिकाणी कुठलाही एक रुपयाचाही खर्च न करता केवळ जे फॉकलँड आलेले होते त्या फॉकलँडला आम्ही भाडं दिलं आणि जे त्या ठिकाणची निघणारी जी माती होती ती माती गावातील डंपरधारक लोकांनी मोफत उचलून त्या ठिकाणी घेऊन गेले. अशा प्रकारची ही योजना संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पहिली आहे की जे गावाचं तळं आहे हे शंभर टक्के मोफत त्या ठिकाणी तयार झालेलं होतं आणि त्या तळ्यावरच आजपर्यंत जवळजवळ पंधरा वर्षापासून गावासाठी मुबलक असा पाणी पुरवठा या तळ्यामार्फत आपण केला जात होता. पण आपण पाहिलं गेल्या वर्षी कमी पाऊस झाल्यामुळं पाण्याची पातळी राहत्यातील सर्व नदी, नाले, बोर यांचं सोर्स जो होता हा कमी झाला असल्यामुळं भीषण अशी परिस्थिती आपण आठ दिवसापासून पाहत होतो की त्या ठिकाणी गावातील नागरिक मच्छीमारीसाठी त्या ठिकाणी येत होते आणि आजच नगरपालिकेने निवेदनसुद्धा काढलेलं होतं की आपल्याला आठ दिवसां आठ ते दहा दिवसांनी आपण गावाला पाणी पुरवठा करू शकतो. हे ज्यावेळेस आम्हाला काल लक्षात आल्यानंतर सन्माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे आम्ही काल संध्याकाळी गेलो आणि त्यांना विनंती केली की टेलपासून आपल्या इकडं पाणी यायला जवळजवळ सात ते आठ दिवस जातील साहेब, तोपर्यंत आमच्या गावामध्ये पंधरा पंधरा दिवसाला पाणी येईल, तर तातडीनं आपण अधिकाऱ्यांना सूचना करून आपल्या राहत्याच्या बंधाऱ्यामध्ये पाणी सोडण्यात यावे. त्याप्रमाणे साहेबांनी आमच्या आमचा आम्ही जे सांगितलं त्याचा तातडीनं विचार करून त्यांनी लगेच त्या ठिकाणी अधिकाऱ्यांना सूचना दिल्या आणि आज साधारण दीड वाजता या ठिकाणून साठवण तलावामध्ये पाणी सोडण्यात आलेलं आहे. पाणी आज तलावामध्ये संध्याकाळ आज उद्या सकाळपर्यंत तलाव आमचा फुल भरला जाईल आणि गावाचा पाण्याचा पिण्याचा प्रश्न हा सध्या तरी मिटणार आहे. म्हणून मी राहता शहराच्या सर्व वास राहता शहराच्या सर्व बांधवांच्या वतीने सन्माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांचे जाहीर आभार मानतो.
News सेव्हन्टीनसाठी अजय जाधव, राहाता.